छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सांगलीत पोलिसांनी अडवला. शिवप्रेमी संतप्त, हजारो शिवसैनिक रस्त्यावर. आष्टा शहरात बसवण्यात येणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा तयार होऊन सांगलीतून आष्टाकडे नेण्यात येत असताना सांगली पोलिसांनी सांगली बायपास परिसरात त्या पुतळ्याला अडवले. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून शिवप्रेमी व शिवसैनिकांमध्ये प्रचंड संताप उसळला आहे. पुतळा रोखण्यात आल्यानंतर हजारो शिवसैनिक आणि नागरिक रस्त्यावर उतरले. छत्रपतींचा अपमान सहन केला जाणार नाही, अशा घोषणांनी वातावरण दणाणून गेले. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सांगली पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला आहे. शिवसैनिकांनी प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली असून छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्या श्रद्धेचे प्रतीक आहेत, त्यांचा पुतळा थांबवून प्रशासनाने शिवप्रेमींना चिथावले आहे, अशी प्रतिक्रिया अनेकांनी दिली. या घटनेच्या पार्श्वभूमीवर सांगली शहरात तणावपूर्ण शांतता असून नागरिकांमध्ये या घटनेबद्दल तीव्र चर्चा सुरू आहे. प्रशासन परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे.
होती. त्यावेळेला प्रशासकानं सांगितलं होतं, ज्या ठिकाणी तुम्ही पुतळा नेऊन ठेवणार आहे त्या आवारातल्या संस्थेचं पत्र आम्हाला द्यावं. त्यांना पत्रही आम्ही काल दिलं. म्हणून आम्ही दुपारी एक वाजता हा पुतळा आष्टाला नेण्यासाठी तयारी केली आणि येत असताना या बायपास रोडला पोलीस प्रशासकानं हा पुतळा न्यायचा नाही आणि म्हणून हा अडवला. याचा मी पहिल्यांदा खरं म्हणजे निषेध व्यक्त करतो, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा प्रशासकानं सांगितलं की ज्या पुतळाकारांनी तयार केला त्याच्याकडे परत पुतळा न्या, परंतु पुतळाकाराने आम्हाला सांगितलं की तुम्ही आम्हाला पुतळा तयार करायला सांगितला होता, तो पुतळा तयार करून आम्ही तुमच्या ताब्यात दिला आहे, तो तुम्ही न्यायला पाहिजे. आता प्रशासकानं जाणून बुजून सर्व कार्यकर्त्यांना दमदाटी करून त्यांना सांगितलं की आम्ही पुतळा आमच्या ताब्यात घेणार आहे, जोपर्यंत लेखी परवानगी येत नाही तोपर्यंत आम्ही आष्ट्याला पुतळा नेऊन देणार नाही, अशी प्रशासकाची खऱ्या अर्थानं भूमिका आहे. ती पूर्णपणाने चुकीची आहे.